आज मी खास रेडी झाली आहे, कारण वर्षातला सगळ्यात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणजे फक्त सण नाही, हा दिवस आहे जुनं सगळं मागे सोडून नव्या उजेडाकडे जाण्याचा दिवस. जसं काळ्या रंगातूनही सौंदर्य दिसतं, तसंच आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यात थोडासा गोडवा असायलाच हवा आणि या प्रवासात तिळगुळासारखा गोडवा आपल्या शब्दामध्ये, आपल्या नात्यामध्ये असायला हवा आणि तोच गोडवा आज आपण तिळगुळ लाडूच्या रूपात घरच्या घरी बनवणार आहोत. हे फक्त तिळगुळ लाडू नाही आहेत, तर हे आहेत मकर संक्रांतीचा गोडवा, घरचा स्पर्श आणि माझ्या काही खास आठवणी. आज मी सासरी आहे, तिळगुळ लाडू बनवत आहे, पण मकर संक्रांत आली की मन मात्र आपोआप माहेरी जातं. माहेरी असताना मकर संक्रांतीला तिळगुळ बनवणं, सगळी माणसं एकत्र येणं, त्या आठवणी आजही मनात ताज्या आहेत. आज सासरी बनवलेले हे लाडू आणि माहेरच्या त्या आठवणी मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपले तिळगुळ लाडू नेहमी कडक होतात, पण आज मी तुम्हाला दाखवते, हे बघा किती मऊ लाडू बनवून तयार झालेले आहेत. ही रेसिपी एकदा नीट पाहून लाडू बनवले ना तर हे लाडू दहा दिवस तरी मऊच राहतील. घरात लहान मुलं असो किंवा वयस्कर मंडळी, सगळ्यांना चालतील असे हे मऊ तिळगुळ लाडू आहेत. या व्हिडिओमध्ये मी काही खास टिप्स सांगितलेले आहेत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी आहे पायल. इथे आपण घरच्या घरी बनणाऱ्या सोप्या चविष्ट रेसिपी आणि सणासुदीचे खास पदार्थ पाहतो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग तिळगुळचे लाडू बनवायला सुरुवात करूया. हे बघा पांढरे तीळ, जे तिळगुळ लाडूसाठी परफेक्ट आहे. आणि हो, गूळ साखरेपेक्षा नैसर्गिक गोडवा देतो, त्यामुळे लाडू मऊ आणि चविष्ट होतात. घरच्या घरी बनवताना ह्या साध्या घटकामुळे तिळगुळ लाडू अगदी परफेक्ट होतात आणि त्यात मी काही खास टिप्ससुद्धा पुढे सांगणार आहे. आज मी पाव किलो तिळाचे लाडू बनवणार आहे, त्यासाठी पाव किलो तीळ वापरणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तीळ नेहमी सफेद रंगाची घ्या. जर काळे तीळ वापरली तर लाडू चविष्ट होत नाही आणि तीळ नेहमी घरी आणल्यावर एकदा बघून स्वच्छ करून घ्या. त्यात काही खडे काही असतील तर ते काढून टाका, मग ते लाडू खाताना दाताखाली काही लागत नाही. आणि जर घरात लहान मुलं असतील आणि वयस्कर माणसं असतील तर ही टिप्स तर तुम्हाला नक्कीच फॉलो करायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की अशा सफेद रंगाची तीळ घेतलेली आहे आणि ती एकदा व्यवस्थित नीट बघून घेतलेली आहे. आणि सफेद रंगाची तिळामध्ये असे काही खडे वगैरे काही नसतात, तरी पण एकदा बघून घ्या. पाव किलो तीळ घेतले तर पाव किलोच गूळसुद्धा वापरणार आहे. जितकं तीळ वापरेल तितकंच गूळसुद्धा वापरायचं आहे. आणि नेहमी तिळगुळ बनवताना चिक्कीचा गूळ वापरायचा आहे. चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे लाडू मऊ बनून तयार होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, गूळ नेहमी बारीक कापून वापरा. जर मोठा तुकडा गूळ लाडूमध्ये टाकला तर तो नीट वितळत नाही आणि लाडू कडक होऊ शकतात. बारीक कापल्यामुळे गूळ लवकर वितळतो, लाडू एकसारखे मऊ होतात.
आणि चवही नीट मिसळते. म्हणून घरच्या घरी लाडू बनवताना गूळ नेहमी बारीक कापून वापरा. लग्नाआधी जेव्हा आपण आपल्या माहेरी असतो तेव्हा कोणतेही सण असू दे, आपण खूप बिंदास असतो. तेव्हा फक्त आपल्या मम्मीची खूप धावपळ चालू असते सर्व त्या सणाबद्दलची तयारी करताना. पण आज जेव्हा आपण स्वतः सासरी असतो तर तेव्हा ती सेम धावपळ आपली चालू असते आणि आज तशीच धावपळ माझीसुद्धा चालू आहे आणि त्या आठवणी मला अजूनपर्यंत आठवतात. आणि त्यातलीच एक खास आठवण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत असली की मी मम्मी काहीही करत असेल तर मी तिच्या बाजूला बसून ते करत बसायची, कारण मलाही तितकीच आवड असायची. चला, इथे गूळ बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्हाला जितकं घालायचं असेल तितकं तुम्ही त्याप्रमाणे घ्या. इथे मी शेंगदाणे कढईमध्ये टाकून शेंगदाणे छान भाजून घेणार आहे. भाजलेले शेंगदाणे टाकल्यामुळे लाडू खाताना ते खूप छान लागतात. शेंगदाणे भाजताना एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा की शेंगदाणे नेहमी मंद आचेवरच भाजून घ्यायचे. जर फास्ट गॅसवर तुम्ही भाजले तर ते जळू शकतात. शेंगदाणे भाजत असताना अजून मला एक खास आठवण आली की जेव्हा मम्मी शेंगदाणे भाजत असायची तेव्हा मी मम्मीकडे जाऊन हट्ट करायची की मी शेंगदाणे भाजणार, पण तेव्हा मम्मीचे शब्द निघायचे की नको, तुला चटका लागेल, हे राहू दे, तू दुसरं काहीतरी कर. आणि आज ते दिवस आठवून असं वाटते की ते दिवस खरंच खूप चांगले होते. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की आपले शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजून झालेले आहे. आणि आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि ते थंड करायला ठेवणार आहे. एका बाजूला शेंगदाणे थंड होईपर्यंत दुसऱ्या बाजूला तीळसुद्धा भाजून घ्यायचे. मी त्याच कढईमध्ये तीळसुद्धा भाजून घेणार आहे, कारण कढईसुद्धा छान गरम झालेली आहे. बरेच जण तीळ भाजताना एक महत्त्वाची चूक करतात की तीळ ते व्यवस्थित भाजून घेत नाही. कधी पण तीळ भाजताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. मंद आचेवर ठेवून तीळ भाजून घ्यायचे. तीळ व्यवस्थित भाजली असेल तर तुमचे तिळाचे लाडू खूप छान बनून तयार होते. तीळ भाजताना थोडासा वेळ लागतो, पण वेळ लागल्यानंतरच ते तिळाचे लाडूसुद्धा छान बनून तयार होते. तर त्यामुळे इथे अतिघाई करू नका. आणि बरेच जण म्हणतात की तिळाचे लाडू खाल्ले की खोकला होतो. जर तुम्ही तिळाचे लाडू करताना तीळच व्यवस्थित भाजली नाही तर तुम्हाला खोकला होण्याची शक्यता असते. त्यामुळे सुद्धा तुम्हाला तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि तुम्ही आणि तुम्ही इथे पाहू शकतात की हळूहळू तिळाचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की अशा पद्धतीचं तीळ भाजून घ्यायची आहे. खूप महत्त्वाची टिप्स तर मी अजून पुढे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग इथे तीळसुद्धा व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता मी ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि तीळ व्यवस्थित भाजलेली आहे की नाही हे कशावरून समजणार की जेव्हा तीळ भाजत असतो तेव्हा तिळातून आवाज येत येतो तडतडण्याचा. तो आवाज आला की समजायचं की तीळ आपली व्यवस्थित भाजलेली आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की आधीची तीळ आणि आता भाजल्यानंतर तीळ कशी दिसत आहे तशाच पद्धतीची तीळ तुम्हाला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाजूला शेंगदाणे थंड करायला ठेवलेले आहेत, ते सुद्धा थंड झालेले आहेत. त्यानंतर शेंगदाण्याची सालं काढून घ्यायची आहे. इथे मी शेंगदाण्याची सालं काढून घेणार आहे. आणि जेव्हा आपण लहान असतो तेव्हा घरातली व्यक्ती आपल्याला शेंगदाणे सोलण्याची कामं ही नक्कीच देतात आणि तुमच्या बाबतीत सुद्धा असं झालंय का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे माझी शेंगदाण्याची सालं सोलून झालेली आहे. त्यानंतर शेंगदाणे आणि सालं वेगळी करण्यासाठी मी ही ट्रिक वापरणार आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. शेंगदाण्याची सालं वेगळी झाल्यानंतर मी ह्या शेंगदाण्याचे दोन तुकडे करून घेणार आहे. जर तुम्हाला मिक्सरला लावायचे तर मिक्सरला लावू शकता, पण जास्त ती पावडर करू नका, असे तुकडे त्याचे ठेवा, ते लाडूमध्ये खाताना छान लागतात. आणि आता मी पुढे खूप महत्त्वाची टिप्स सांगणार आहे ज्यामुळे लाडू खूप छान बनून तयार होतात. त्यानंतर मी इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तूप घातलेले आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक कापून घेतलेला गूळ त्यामध्ये घालायचा आहे. आता ह्यामध्ये तूप घालण्याचं कारण की जर तुम्ही ह्यामध्ये तूप घातलं तर लाडू खूप छान बनून तयार होतात, लाडू कडक होत नाही, लाडू मऊ राहतात. त्यामुळे कधीही गुळाचा पाक करताना आधी तूप घालायचं आहे. आणि आता मंद आचेवरती गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आणि गूळ बारीक कापला की गूळ लगेच विरघळतो, त्यालाही वेळ लागत नाही. आणि जेव्हा मम्मी गुळाचा पाक वगैरे करायची तेव्हा मम्मीला म्हणायचे की मम्मी गॅस का स्लो ठेवला, फास्ट ठेव ना की लगेच लाडू बनवून तयार होतील. पण तेव्हा त्या गोष्टीचा अर्थ समजायचं नाही की ह्या मागचं काय कारण असेल. पण आज जेव्हा आपण स्वतः सर्व पदार्थ बनवतो तेव्हा आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टींची जाणीव होते. तेव्हा फक्त मनात एकच इच्छा असायची की कधी तिळगुळाचे लाडू खायला मिळतील, पण त्यामागे हे नाही माहीत असायचं की हे छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्यामुळेच ते सुंदर लाडू बनवून तयार होतात. त्यानंतर एक महत्त्वाची टिप्स म्हणजे गुळाचा पाक व्यवस्थित झालाय की नाही हे कसं ओळखायचं, तर एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा गुळाचा पाक टाकून बघायचं. जर त्याचा असा व्यवस्थित गोळा बनून तयार झाला तर तो पाक व्यवस्थित झालेला आहे. जर तुम्ही व्यवस्थित गुळाचा पाक बनवून घेतला नाही तर ते जेव्हा तुम्ही लाडू बनवायला जाता तर ते लाडू व्यवस्थित बनत नाही. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की इथे अशा पद्धतीचा गुळाचा पाक हा बनवून तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी भाजून घेतलेली तीळ त्यामध्ये घालणार आहे. संपूर्ण घरामध्ये गुळाचा पाक आणि तिळाचा सुगंध पसरलेला आहे. त्यानंतर इथे मी पूर्ण तीळ त्या गुळाच्या पाकामध्ये टाकून घेणार आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. शेंगदाण्याचे मी दोन तुकडे असे करून घेतलेले आहे आणि त्यानंतर तीळ आणि शेंगदाणे हे गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की तुम्ही हा रेसिपीचा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला इथे खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला मिळतील, त्या अगदी सोप्या असतात. त्यानंतर त्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड टाकलेली आहे, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
आणि तिळाच्या लाडूमध्ये वेलची पूड घातल्यामुळे खूप छान चव येते, सुगंधही छान येतो. आणि तुम्ही जर वेलची पूड घालत नसेल तर एकदा नक्की घालून बघा. जर तुम्हाला नाही चालत असेल तर तुम्ही स्किप केलात तरीही चालेल. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची टिप्स की जर तुम्ही एक किलो तिळाचे लाडू करत असतील तर एक किलोच तुम्हाला गूळ वापरायचं आहे, तरच तुमचे तिळाचे लाडू परफेक्ट बनून तयार होणार. आणि आणि इथे तुम्ही पाहू शकतात की आपले आत्ता तिळाचे लाडू बनवण्यासाठी जे सारण आहे ते बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये काढल्यानंतर ते लगेच लाडू बनवायला घ्यायचं आहे, कारण ते गरम असताना जर लाडू बनवायला घेतले तर ते लगेच बनवून होतात. आणि तुम्ही म्हणाल की हे सारण बनवून तयार झालं आणि मी दहा मिनिटांनी लाडू बनवायला बसेल तर ते लाडू नाही बनणार, मग परत तुम्हाला गॅसवरती ते सारण ठेवून परत गरम करावं लागेल. त्यामुळे लगेच हे सारण झालं की लगेच हे लाडू बनवायला घ्यायचं आहे. तर चला मी सुद्धा आता फटाफट लाडू बनवून घेणार आहे. लाडू बनवण्याच्या आधी हाताला तूप किंवा पाणी लावून घ्यायचं आहे. इथे मी पाणीच हाताला लावलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकतात की आपले जे लाडू आहेत ते किती पटकन आणि सहज होत आहे. बरेच जणी म्हणतात की जेव्हा आम्ही लाडू बनवायला जातो तेव्हा ते लाडू बनतच नाही, कारण त्यामागचं कारण हे आहे की तुम्ही तीळ व्यवस्थित भाजलेली नसते आणि तुम्ही गुळाचा पाकसुद्धा व्यवस्थित केलेला नसते, त्यामुळे हे लाडू बनत नाही. तर ह्या गोष्टी तुम्हाला टिप्स लक्षात ठेवायच्या. आणि इथे पहा की किती गोल असा लाडू बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही लाडूचा आकार लहान मोठा तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीचं तुम्ही ठेवू शकतात. आणि तुम्हाला इथे मी दाखवते की लाडू किती सहज बनत आहे, इथे पाहू शकतात तुम्ही. आणि तुम्ही सुद्धा हे सर्व टिप्स फॉलो केलं ना की की तुमचे सुद्धा तिळाचे लाडू हे झटकीपट बनवून तयार होईल. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करायचे आहे. आणि आता मी सर्व लाडू व्यवस्थित करून घेणार आहे. आणि आणि मी प्रत्येक वर्षी ह्याच पद्धतीने तिळाचे लाडू बनवते आणि ते मऊ राहतात दहा बारा दिवसपर्यंत. तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बनवतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तिळाचे लाडू करताना हाताला चटके लागतात पण ते तेवढेच खायला भारी लागतात, त्यामुळे तुम्ही झटकीपट असे गरम गरम असतानाच लाडू बनवून घ्या. आणि इथे माझे सुद्धा लाडू बनवून तयार झालेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता की किती छान असे लाडू बनवून तयार झालेले आहे. आणि अजून एक गोड आठवण म्हणजे जेव्हा मम्मी लाडू बनवायचे तेव्हा सहज तीन चार लाडू एकदाच खाले जायचे, कारण तेव्हा असं वाटायचं की लाडू कधी होणार आणि कधी ते खाणार. पण आता जेव्हा आपण स्वतः बनवतो आणि तेव्हा असं वाटते की कधी घरातल्या एखाद्या व्यक्तीने हे लाडू खायला आणि त्यांचे ते गोड शब्द की किती छान लाडू बनवून तयार झाले हे ऐकण्यासाठी सगळ्यांना खूप आवडते. आणि इथे माझे तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहे आणि त्याच्यासोबतच्या गोड आठवणीसुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहे. आणि तुमच्यासुद्धा अशा गोड आठवणी असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हीसुद्धा एक सासरी असाल आणि तुमच्याही काही माहेरच्या अशाच आठवणी आहेत का, हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तिळाच्या लाडूची तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करत चला. तुमचा एक कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये असं तिळासारखाच गोडवा असू दे आणि पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तिथपर्यंत मस्त खा, मस्त रहा.